भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आणि नेते जितेंद्र आव्हाड यांच्यामधली शाब्दिक बाचाबाची जी काय झालेली आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, तिचं रूप इतकं उग्र झालेलं आहे की एकमेकांचे समर्थक विधिमंडळामध्ये, विधिमंडळाच्या लॉबीमध्ये एकमेकांना भिडले आणि यामुळे हे वातावरण इतकं तापलं की याचा प्रश्न आणि याचा मुद्दा थेट प्रत्यक्ष विधानसभेमध्ये उचलला गेला आहे. मात्र या निमित्ताने ज्या भाषा दोन्हीकडच्या समर्थकांकडून आणि नेत्यांकडून सुद्धा वापरल्या जातात त्यामुळे महाराष्ट्राची राजकीय संस्कृती रसातळाला जात चालली आहे का? आणि या बाबतीत सगळ्या राजकीय पक्षांनी एक विचार करण्याची गरज आहे का?
जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं? अरे घेतोय ना, घेतोय ना.
माननीय पडळकर साहेब आणि जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते आत्ता सभागृह लॉबी खाली मारामारी चालू आहे. म्हणजे काय चाललंय काय सभागृहात? आता ह्याला तर काय मला माहीत नव्हतं मारामारी होणार, म्हणजे नाही तर लिखित दिलं असतं. पण ही माहिती म्हणजे पूर्व आणि मारामारी पण पूर्वसूचना न देता करतात. कमाची सुद्धा जर दिली असती तर सांगितलं तरी असती.
अशा अशा काही गोष्टींचा आयुधामध्ये भविष्य काळामध्ये आता एक नवीन आयुध निर्माण करण्याची आवश्यकता.
अरे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, आपण सरकारला निवेदन करायला सांगावं, कारण हे काय चाललंय सभागृहामध्ये कायदा सुव्यवस्थेची चर्चा चालू आहे आणि आमदार मारामारी करतायत खाली.
यस. मंत्री महोदय, याच्यावर मंत्री महोदय, शासनाच्या वतीने त्यांनी मुद्दा उपस्थित केला, त्या संदर्भात बोला.
हो हो, माहिती घेऊन सभागृहामध्ये उपस्थित करतील.